नमस्कार. निद्रा किंवा झोप याविषयी शास्त्रीय माहिती समजून घेऊ. चांगली झोप ही सुख, पुष्टी, बल, शुक्रवृद्धी, ज्ञान आणि याही पुढे जाऊन जीवन म्हणजे जिवंत राहण्यासाठी गरजेची आहे. या उलट झोप योग्य प्रकारे न मिळाल्यास दुःख, कृशता, दौर्बल्य, शुक्रक्षय, अज्ञान आणि मृत्यू देखील ओढवू शकतो. अकाली, अतिप्रमाणात किंवा अल्प प्रमाणात घेतलेली झोप आरोग्याच्या, आयुष्याच्या दृष्टीने हानिकारक आहे. रात्री जागरण करू नये, दिवसा झोपू नये. रात्रीचे जागरण शरीरात रुक्षपणा, कोरडेपणा आणतो. दिवसाची झोप शरीरात स्निग्धता वाढवते. हलत विश्रांती घेणे म्हणजे झोपाळ्यावर किंवा रॉकिंग चेअरवर विश्रांती घेणे हे रुक्षता किंवा अभिष्यंद असं दोन्ही प्रकारे त्रासदायक नसते. उन्हाळ्यात मात्र निसर्गतःच रौक्ष जास्त असल्यामुळे आणि रात्री लहान असल्यामुळे दिवसा झोप घेणे हितकर होते. याशिवाय ज्यांचे अधिक बोलण्याचे काम आहे, पायी प्रवास जास्त होतो, मद्यपी आहेत, खूप थकलेले, जुलाब होत असतील तर, खूप वृद्ध किंवा खूप लहान बालकं, अशक्त, तृष्णापीडित, अजीर्ण झालेले, मार लागलेले म्हणजे ॲक्सिडंट वगैरे झालेले यांनी दिवसा झोपल्याने शरीरात श्लेष्मा वाढून अंगपुष्टी होते. त्यामुळे अशा व्यक्तींना दिवसा झोप हितकर ठरते. मात्र ज्यांच्या शरीरात आधीच मेद, कफ जास्त आहे, नेहमी स्नेह, तेल, तूप खाणारे आहेत, विषबाधा झालेले, कंठरोगी यांनी दिवसा बिलकुल झोपू नये. अकाली झोपल्यामुळे अनेक आजार संभवतात. निद्रानाशाचा त्रास असेल त्यांनी आहारामध्ये दूध, मद्य, मांसरस, दही ठेवावे. शरीराला तेलाने मसाज करून घ्यावा. उटण्याने स्नान करावे. कर्ण, शिर, अक्षितर्पण करावे. रात्रीच्या वेळी मनाला अनुकूल, त्रासदायक होणार नाहीत अशा विषयांपासून दूर राहावे आणि अनुकूल विषयांमध्ये रमवावे. मनात कृतकृत्यतेची, संतोषाची भावना ठेवावी, म्हणजे योग्य वेळी चांगली झोप येते. आजकाल night shift प्रकारामुळे रात्री जागरण होते. अशा वेळी जेवढे जागरण होत असेल त्याचा अर्धा वेळ सकाळी जेवणापूर्वीच झोप पूर्ण करावी. म्हणजे एखाद्याला 6 तास झोप अपुरी झाली असेल तर त्याने दिवसा 3 तास तरी जास्त झोपावे. अशा प्रकारे योग्य प्रमाणामध्ये झोप घेऊन शरीराचे धारण करावे. धन्यवाद.